महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. स्वारगेट पुणे स्टेशन शिवाजीनगर येथील बसस्थानकावर होणाऱ्या गर्दीत मिसळून प्रवाशाचे मोबाईल चोरणाऱ्या दोन चोरट्यांना स्वारगेट पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून 1,80,000 रुपयांचे 12 मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. तुषार लोखंडे आणि गणेश पोकळे अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. स्वारगेट पोलिसांचं पथक 28 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजता गस्तीवर होते. दोघे जण पीएमपीच्या बसस्टॉपवर संशयितरित्या वारंवार फिरत असल्याचं दिसलं. पोलिसांना संशय आल्यानं त्यांनी दोघांना हटकलं, तेव्हा ते पळून जाऊ लागल्यानं त्यांना ताब्यात घेण्यात आलं. तुषार लोखंडे याच्या सॅकची तपासणी केली असता त्यात 6 मोबाईल आढळून आले. त्याबाबत विचारणा केली असता त्यांना उडवाउडीची उत्तरं दिली. त्यामुळे दोघांना पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली. त्याच्याकडील 6 आणि इतर 6 असे एकूण 12 मोबाईल त्यांच्याकडे आढळून आले. स्वारगेट पुणे स्टेशन शिवाजीनगर बसस्थानक परिसरात गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे मोबाईल चोरल्याचं सांगितलं. या मोबाईलची तपासणी केल्यावर त्यातील एका मोबाईलबाबत स्वारगेट पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी 1,80,000 रुपयांचे 12 मोबाईल जप्त केलेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज नांद्रे, पोलीस निरीक्षक गुन्हे विकास भारमळ, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र कसपटे, अशोक पाटील, पोलीस हवालदार अश्रुबा मोराडे, हर्षल शिंदे, पोलीस अंमलदार ठोंबरे कुडाळकर, प्रशांत टोनपे, सुजय पवार, दीपक खेंदाड, फिरोज शेख, हनुमंत दुधे, रमेश चव्हाण, संदीप घुले यांनी केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.